अन्यायी लाईट बिल दरवाढ ताबडतोब मागे घ्या, अन्यथा आंदोलन करू. लाईट बिल दरवाढ विरोधी कारखाना मालक समितीचे संस्थापक अध्यक्ष श्री सदाशिव कोळी यांचा कर्नाटक सरकारला इशारा. गेली एक वर्ष होत आले दरवाढ झालेली लाईट बिल कमी व्हावं यासाठी सनदशीर मार्गाने आम्ही सरकार दरबारी प्रयत्न करत असताना नव्याने जन्माला आलेल्या काँग्रेस सरकारने आमची कोणतीही दखल घेतली नाही. मात्र आता निपाणी चिकोडी तालुक्यातील पॉवरलूम कारखानदारांची सहनशक्ती संपलेली असून आता लाईट बिल दरवाढ मागे घ्यावी आणि पूर्वीप्रमाणे 1.25 रुपये युनिटप्रमाणे लाईट बिल आकारावे अशी आमची मागणी असून थकीत वीज बिले सुद्धा 1.25 रुपये युनिटने आमच्याकडून वसूल करावीत. 1.25 रुपये युनिटने आम्ही सर्व कारखानदार लाईट बिल भरण्यास तयार आहोत. येत्या 10 फेब्रुवारीपर्यंत लाईट बिलाची दरवाढ कमी करा, अन्यथा आम्ही सर्व कारखानदार हुडा चौक मानकापूर येथे उपोषणाला बसणार असून या लाईट बिल दरवाढीमुळे आमचा पॉवरलूम धंदा पूर्ण संपल्यामुळे आमच्यातील अनेक कारखानदारांना लाईट बिल दरवाढीच्या टेन्शनमुळे बीपी, शुगरचा त्रास चालू झाला असून याला सर्वस्वी कर्नाटक सरकार जबाबदार आहे. कर्नाटक सरकारने पाणी व चिकोडी तालुक्यातील कारखानदारांचा विचार करून अन्यायी लाईट बिल दरवाढ मागे घ्यावी, असा हा संतप्त इशारा लाईट बिल दरवाढ विरोधी कारखाना मालक समितीचे अध्यक्ष श्री सदाशिव कोळी यांनी कर्नाटक सरकारला दिला आहे. आज मानकापूर हुडा चौकातील नाना खरगे यांच्या कारखान्यामध्ये लाईट बिल दरवाढ विरोधी कारखानदार समितीची पहिली बैठक झाली असून या बैठकीला मानकापूर व परिसरातील कारखानदार तसेच श्रीयुत बबन माळी, नाना खारगे, जयसिंग लोंढे, संमती पाटील, सदाशिव मोरे, आप्पासो मोरे, सचिन मोरे, शंकर सदाशिव कुंभार, योगेश कुंभार, महावीर रांगोळे, रावसाहेब मोरे, रावसाहेब मोरे, वीरेश्वर संचालक दीपक माळी महाराज, संदीप मोरे, कुबेर कुटवाडे, संतोष कासार, रंगाअण्णा मोरे, अमर माने उर्फ कोरवी बंडा शिरगुप्पे, बंडा चावरे, दत्ता वरुटे, प्रल्हाद वरुटे, विक्रम माळी, अमित गोटखिंडे, बळीराम पाटील, अनिल महाकाळे, कारखानदार सुरेश पाटील, प्रकाश पाटील असे अनेक कारखानदार बैठकीला उपस्थित होते. श्री नाना खारगे, बबन माळी, सदाशिव कोळी यांनी बैठकीत मार्गदर्शन केलं. या बातमीची लाईव्ह अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार, मानकापूर यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.